वाकसे देवघर ग्रुप ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच मारुती देशमुख यांचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या ओबीसी सेलच्या जिल्हा उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. या पदासोबत त्यांच्यावर मावळ तालुका ओबीसी सेलची जबाबदारी देण्यात आली आहे.
वाकसे देवघर ग्रुप ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच मारुती देशमुख यांची राष्ट्रवादी काँग्रेसच्या ओबीसी सेलच्या जिल्हा उपाध्यक्षपदी नुकतीच नियुक्ती करण्यात आली. या पदासोबतच त्यांच्यावर मावळ तालुका ओबीसी सेलची जबाबदारीही देण्यात आली आहे. वाकसे येथे एका कार्यक्रमाच्या दरम्यान हे नियुक्तीपत्र राष्ट्रवादी ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष अर्जुन गरुड यांनी देशमुख यांना सुपूर्द केले. यावेळी जिल्हा बँकेचे सदस्य बाळासाहेब नेवाळे, राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष गणेशआप्पा ढोरे, युवकाध्यक्ष रमेश गायकवाड, तालुका उपाध्यक्ष सुरेश कडू, एकनाथ गायकवाड, वाकसे गावचे उपसरपंच बाळासाहेब येवले, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सदस्य एकनाथ शेलार, त्याचसोबत अमोल केदारी, मनोज जगताप, लक्ष्मण शेलार यांच्यासह अनेक मान्यवर मंडळी उपस्थित होती. एकविरा देवस्थान ट्रस्टचे माजी उपाध्यक्ष मारुती देशमुख यांनी यापूर्वी अनेक ओबीसी संघटनांमधून कार्य केलेले आहे. देशमुख यांच्या खांद्यावर पक्षाने मावळ तालुक्यातील ओबीसी सेलची जबाबदारीही दिली असून जिल्हाध्यक्षांच्या संमतीने पुढील 8 दिवसात तालुका कार्यकारिणी जाहीर करावी असे निर्देश त्यांना देण्यात आले आहेत.
पावसाचे आगमन झाले आणि लोणावळा शहरातील पर्यटकांची पंढरी म्हणून संबोधल्या जाणाऱ्या भुशी धरणावर पर्यटकांनी गर्दी करण्यास सुरुवात केली आहे. यामुळे लोणावळा शहरात मोठी वाहतूक कोंडी झाली होती. दरवर्षी भुशी धरणाच्या पाण्यात आपल्या अतिउत्साहपणामुळे बळी जाणाऱ्या युवकांची संख्या लक्षात घेऊन या धरणाची मालकी असणाऱ्या मध्य रेल्वेने धरणाच्या मुख्य भिंतींवर तारेचे कंपाऊंड घातले आहे. मात्र दिलेल्या सूचनांकडे दुर्लक्ष करून आणि हे कंपाऊंड ओलांडून धरणाच्या पाण्यात उतरणाऱ्या पर्यटकांची संख्या कमी होताना दिसत नाहीये.
लोणावळा शहरात पावसाळी पर्यटनासाठी येणाऱ्या पर्यटकांची संख्या खूप मोठी आहे. यावर्षी पावसाने ओढ दिली असल्यामुळे एव्हाना ओव्हरफ्लो होणारे भुशी धरण अजूनही खालीच आहे. मात्र तरीही लोणावळ्यात पावसाला सुरुवात झाली ही बातमी ऐकून शनिवार रविवारी या दिवशी भुशी धरणावर पर्यटकांनी मोठी गर्दी केली होती. यामुळे शहरात मोठी वाहतूक कोंडीही झाली होती. भुशी धरणावर येणारे युवक उत्साहीपणामध्ये धरणाच्या मुख्य भिंतीवरून पाण्यामध्ये उड्या घेत असतात. यामध्ये आजवर शेकडो युवकांना आपले प्राण गमवावे लागले आहे. या अपघातांची संख्या लक्षात घेऊन धरणाची मालकी असणाऱ्या मध्य रेल्वेने धरणाच्या मुख्य भिंतीवर तारेचे कंपाऊंड घातले आहे. मात्र तरीही मध्य रेल्वेने दिलेल्या सूचनांकडे दुर्लक्ष करून आणि हे कंपाऊंड ओलांडून धरणाच्या पाण्यात उतरताना अनेक पर्यटक दिसत होते. माहिती असूनही मृत्यूला आमंत्रण देणाऱ्या या पर्यटकांना रोखायचे तरी कसे, हा प्रश्न आता प्रशासनाला सतावू लागला आहे.
ही जाळी लावून रेल्वे प्रशासनाने चांगलं काम केलेलं आहे. इथनं जे लोक उड्या मारणारे ते आता बंद होईल आणि भरपूर लोकांना आम्ही सांगून पण ते लोक ऐकत नाही, त्याच्यामुळं आता ही जाळी बसवल्यामुळं खूप चांगलं काम केलेलं आहे रेल्वे प्रशासनाने.